नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, 150 दिवसांचा कार्यक्रम राज्य सरकारने जाहीर केला होता आणि 150 दिवसांचा जो काय कार्यक्रम जाहीर केल्यानंतर त्याचा अहवाल त्या ठिकाणी आजकाल 1-2 दिवसापूर्वी जाहीर करण्यात आला आणि या अहवालातून महाराष्ट्रातील एकूण 34 जिल्हा परिषद मधील सर्व जो काय कार्यक्रमात जे काय प्रशासकीय कामकाज आहे त्याचा अहवाल त्यांनी त्या ठिकाणी सादर केल्यानंतर आपल्याला सगळ्या जिल्हा परिषदामध्ये आयती माहिती भेटली की एकूण त्यांची संख्या किती आहे कर्मचाऱ्यांची, म्हणजे एकूण पदे मंजूर, भरलेली पदे आणि रिक्त पदे. आता आपल्या दृष्टिकोनातून या कार्यक्रमामध्ये भरपूर माहिती सादर केलेली आहे, परंतु आपल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी जी महत्त्वाची माहिती जी आहे तीच माहिती या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मग ह्या व्हिडिओमधून आपल्याला काय माहिती होईल, तर जे रिक्त पदांची माहिती आपण तुम्हाला मी जी सांगणार आहे तेवढ्या रिक्त पदांची जाहिरात येणाऱ्या काळामध्ये त्या जिल्हा परिषदेची जाहिरात येत असताना तेवढी रिक्त पदांची जाहिरात येणार आहे. आता मी जास्त वेळ न घेता, जास्त 34 जिल्हा परिषद असल्यामुळं मी तुम्हाला लगेच ती माहिती सांगायला चालू करतो. बघा आता ह्यात मी फक्त रिक्त पदे सांगणार आहे, महत्त्वाचे जिल्हा परिषदा आणि त्याची रिक्त पदे. बघा त्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण त्या आपल्या काही कामाच्या नाही आहेत, म्हणून आपण त्याच्यावरती जास्त काय बोलणार नाही. बघा त्या अगोदर आता ह्या सगळ्या तुम्हाला सांगण्या अगोदर धर्मदाय आयुक्ताची एक जाहिरात आली आणि ते जाहिरातीमध्ये बघा त्यांनी सिलेबस दिला, मराठी, इंग्लिश, अंकगणित नाही दिलेलं, फक्त बुद्धिमापन दिलेलं आहे, सामान्य ज्ञान बघा आणि इंग्रजी, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता ह्या सिलेबसवरती TCS परीक्षा घेणार आहे. आणि TCS ही जी काय आहे त्या TCS पॅटर्ननुसार आपण धर्मदाय आयुक्त भरती 2025 फुल TCS pattern focus करून ही बॅच आपण देत आहोत आपल्या विद्यार्थी वर्गासाठी. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. 1 वर्षामध्ये तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ बघू शकता आणि आपला अभ्यास करू शकता. ह्या बॅचची फी आहे नाममात्र फक्त 999 रुपयामध्ये आपल्याला ही बॅच या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. ही बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं तुम्ही काय करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 या नावाने ही बॅच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कामाकडे बघूया. बघा आता जे काय तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आता बघूया आपण सुरुवातीला ठाणे जिल्हा परिषद. ठाणे जिल्हा परिषद आहे. ठाणे जिल्हा परिषदेचा जो काय त्यांनी सादर केला त्यांचा 150 दिवसांचा कार्यक्रम, त्यामध्ये रिक्त पदे आहेत 946. ठाणे जिल्हा परिषदेची 946 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये येणार आहे. बघा, त्यानंतर आपण बघूया जिल्हा परिषद रायगड. रायगड जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 2503. 2503 रिक्त पदांची रायगड जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. बघा, आता त्यानंतर आहे रत्नागिरी जिल्हा परिषद. रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 2286. 2286 रत्नागिरी जिल्हा परिषदेची रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. आता त्यानंतरची जिल्हा परिषद आहे पालघर. पालघर जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 1720. 1720 रिक्त पदांची जाहिरात पालघर जिल्हा परिषदेची येणार आहे. बघा, आता त्यानंतरची जिल्हा परिषद आहे बघा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 1426. 1426 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर जिल्हा परिषद आहे पुणे. पुणे जिल्हा परिषदेमध्ये एकूण 1673 रिक्त पदे आहेत. 1673 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी येणार आहे पुणे जिल्हा परिषद. त्यानंतरची जिल्हा परिषद आहे मित्रांनो सातारा. सातारा जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 1512. 1512 रिक्त पदांची सातारा जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर आहे सांगली. सांगलीमध्ये रिक्त पदे आहेत 1661. 1661 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. बघा, त्यानंतर जिल्हा परिषद आहे बघा सोलापूर. सोलापूरमध्ये रिक्त पदे आहेत 1458. 1458 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळेल सोलापूर जिल्हा परिषद. त्यानंतर आहे बघा कोल्हापूर. कोल्हापूर मध्ये रिक्त पदे आहेत बघा 1805. बघा, 1805 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला कोल्हापूर जिल्हा परिषदेची पाहायला मिळेल. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे बघा विद्यार्थी मित्रांनो नाशिक. नाशिक या जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला एकूण तब्बल 2946 रिक्त पदे आहेत. या जिल्हा परिषदेमध्ये 2946 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला या जिल्हा परिषदेची पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा पुढची जिल्हा परिषद आहे अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये तब्बल रिक्त पदे आहेत 1417. 1400 रिक्त पदांची जाहिरात अहिल्यानगरची आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा, याच्यामध्ये भरपूर डाटा दिलेला आहे त्यांनी, पण आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्या विद्यार्थी वर्गाच्या दृष्टिकोनाने महत्वाचा डाटा काय आहे तर रिक्त पदे आहेत. बघा, आता ही जी धुळेची जिल्हा परिषद आहे, धुळेमध्ये 1103 रिक्त पदे आहेत. 1103 रिक्त पदांची जाहिरात धुळे जिल्हा परिषदेची या ठिकाणी येईल. त्यानंतर बघा जिल्हा परिषद आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरचे रिक्त पदे आहेत 1162. 1162 रिक्त पदांची जाहिरात छत्रपती संभाजीनगरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतरची जिल्हा परिषद आहे बघा लातूर. लातूरमध्ये आपल्याला 978 रिक्त पदांची जाहिरात नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळू शकते. 978 लक्षात असू द्या. त्यानंतरची जिल्हा परिषद आहे परभणी. परभणीमध्ये आपल्याला 903 रिक्त पदांची जाहिरात पुढील काळामध्ये या परभणी जिल्हा परिषदेची पाहायला मिळणार आहे. 903 रिक्त पदे आहेत. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे बघा जळगाव. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये 1590 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकेल. एकूण 1590 या ठिकाणी रिक्त पदे आहेत. त्यानंतर पुढचे जिल्हा परिषद आहे बघा नंदुरबार. नंदुरबार या जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदे आहेत 609. 609 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला नंदुरबारची पाहायला मिळेल. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे नांदेड. नांदेडमध्ये रिक्त पदे आहेत 1147. 1147 रिक्त पदांची जाहिरात नांदेड जिल्हा परिषदेची या ठिकाणी येईल बघा. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे बीड. चला, बीड चर्चेचा जिल्हा आहे. 165, फक्त आणि फक्त 165 रिक्त पदे बीड जिल्हा परिषदेमध्ये आहेत. फक्त 165 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी यामध्ये येऊ शकते. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे धाराशिव. बघा धाराशिव 640 रिक्त पदांची जाहिरात धाराशिव जिल्हा परिषदेला येऊ शकते. 640 रिक्त पदे आहेत. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे जालना. जालना जिल्हा परिषद 1143 जालना जिल्हा परिषदेची रिक्त पदांची जाहिरात आपल्याला नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर बघा पुढची जिल्हा परिषद आहे कोणती? हिंगोली. हिंगोलीची रिक्त पदे किती आहेत? 439 रिक्त पदांची जाहिरात हिंगोली जिल्हा परिषदेची आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बघा पुढची जिल्हा परिषद आहे अमरावती. अमरावती बघा अमरावतीमध्ये 1088 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला फक्त पाहायला मिळू शकते. 1088 चांगली पदे आहेत बघा. त्यानंतरची जिल्हा परिषद आहे बघा अकोला. अकोल्यामध्ये रिक्त पदे आहेत 482, फक्त 482 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकते अकोला जिल्हा परिषद. पुढची जिल्हा परिषद कोणते? वाशिम. वाशिमला रिक्त पदे आहेत 429. वाशिम जिल्हा परिषद 429 रिक्त पदांची जाहिरात येईल. त्यानंतर पुढची जिल्हा परिषद आहे बघा यवतमाळ. यवतमाळमध्ये <coughs> 1326 रिक्त पदे आहेत जिल्हा परिषदला, फक्त 1326 रिक्त पदांची जाहिरात पुढच्या काळात येऊ शकते. बघा आता मी सगळ्यात पुढे गेल्यानंतर तुम्हाला सांगतो यामध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी बदल होऊ शकतो. त्या अगोदर नागपूर जिल्हा परिषद, नागपूर जिल्हा परिषदेची 1137 रिक्त पदे आहेत. 1137 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला नागपूरची पाहायला मिळू शकते बघा. त्यानंतर जिल्हा परिषद वर्धा, वर्ध्याची 540 रिक्त पदे आहेत. 540 रिक्त पदांची जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुढची आहे गोंदिया. गोंदिया या जिल्हा परिषदेमध्ये 1193, तब्बल 1200 पद, जवळजवळ 1200 पदांची जाहिरात या जिल्हा परिषदेची येऊ शकते. आता त्यानंतर बघा पुढचं आहे भंडारा जिल्हा परिषद. भंडारा जिल्हा परिषदेमध्ये 1041 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. <coughs> भंडारा झाल्यानंतर पुढचं जिल्हा परिषद आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये 909 जिल्हा परिषद 909 रिक्त पदांची चंद्रपूर जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी येईल. पुढची जिल्हा परिषद आहे विद्यार्थी मित्रांनो गडचिरोली. गडचिरोलीची रिक्त पदे आहेत 1587, 1587 रिक्त पदांची जाहिरात या ठिकाणी येईल. अशा पद्धतीनं सर्व जिल्हा परिषदांची आपण या ठिकाणी आपण काय बघितलेलं आहे की रिक्त पदे या ठिकाणी कुठल्या जिल्हा परिषदेला कोणती रिक्त पदे या ठिकाणी जास्तीत जास्त असू शकतात त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी बघितलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण या गोष्टीची चर्चा करणार आहोत की कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये किती रिक्त पदे असू शकतात आणि किती कमी जास्त होऊ शकतात. आता तुम्हाला सांगितलेली <coughs> कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये कोणत्या विभागाची जास्त पदे असू शकतात. तर बघा लक्षात असू द्या, आता जी रिक्त पदे तुम्हाला दाखवली याच्यात कमी होणार नाहीत, कमी पदे होणार नाहीत, याच्यात भर पडू शकते का? तर विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी जून जुलैच्या दरम्यान परीक्षा होते. परीक्षा झाल्यानंतर भरती ऑर्डर वगैरे दिवाळीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. आता मी 10-15 वर्षापासून ह्या गोष्टी सगळ्या पाहतोय म्हणून त्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो. दिवाळीच्या दरम्यान ऑर्डर भेटल्यानंतर जॉईनिंग होते. जॉईनिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने जर पाठीमागच्या काळात जर झालेला असेल आणि आता जे काय डाटा आहे तो डाटा कालपर्यंतचा होता, जिल्हा परिषदेने अहवाल सादर केला 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये. त्यानंतर आता इथून पुढं ज्यावेळेस जाहिरात येण्याच्या अगोदर अजून याच्यामध्ये रिटायरमेंट भरपूर होणार, रिटायरमेंट भरपूर होणार, वयोमानानुसार रिटायरमेंट भरपूर होणार, त्यानंतर कालावधी ज्याचं भरलं ते होणार, त्यानंतर ह्याच्यामध्ये पदोन्नती वगैरे सगळ्या गोष्टी जाऊन आपल्याला एवढ्या जागा शिल्लक आहेत. मग जेवढी व्यक्ती या ठिकाणी रिटायर होतील त्या त्या एकूण आता जी तुम्हाला संख्या सांगितली त्याच्यामध्ये ते रिक्त रिटायर निवृत्त झालेले जे काही कर्मचारी आहेत त्यांची भर या ठिकाणी आपल्याला तुम्हाला सांगितलेले या पदांमध्ये पडेल. आता दुसरी गोष्ट, पदसंख्या वाढेल. ओके, आता कोणत्या विभागामध्ये सगळ्यात जास्त पदसंख्या असू शकते तर आरोग्य विभाग, आरोग्य जिल्हा परिषदेचा जो काय आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभागामध्ये सर्वाधिक पदसंख्या या ठिकाणी असणार आहे. बघा, दुसरी गोष्ट पुढे जाऊन सांगतो, विद्यार्थी वर्गाच्या ग्रॅज्युएट लेवलवरती ज्या महत्त्वाच्या पोस्ट असतात त्या आरोग्य सेवक आहे जिल्हा परिषदेची, आरोग्य सेवक, ग्रामसेवक, त्यानंतर कृषी विस्तार, कृषी म्हणजे आता ही कृषी विस्तार ही स्पेशल झाली बरं का ॲग्रिकल्चरसाठी. या सगळ्यात जास्त आरोग्य सेवक नंतर ग्रामसेवक सगळ्यात जास्त ड्रीम पोस्ट असती जिल्हा परिषदेमध्ये. त्यानंतर विस्तार अधिकारी म्हणून सांख्यिकी विस्तार अधिकारी असतो बघा विद्यार्थी मित्रांनो, कृषी विस्तार झाला. त्यानंतर अजून असे 4 पोस्ट असतात विस्तार अधिकाऱ्याच्या, त्या 4 पोस्ट क्लास 2 लेवलच्या पोस्ट आहेत विस्तार अधिकाऱ्याच्या. मग ती सांख्यिकी असेल, त्यानंतर विस्तार असेल, त्यानंतर आर्थिक असेल, असे अजून वेगवेगळ्या प्रत्येक डिपार्टमेंटला जो विस्तार अधिकारी असतो तो या ठिकाणी क्लास 2 लेवलचं पेमेंट तुम्हाला त्या ठिकाणी भेटतं आणि ही पोस्ट सरळ सेवेनं भरली जाते. त्यामुळे मुद्दा लक्षात आला का? आरोग्य विभागाच्या सगळ्यात जास्त जागा असतील, महत्त्वाच्या पोस्ट आहेत विस्तार आणि ग्रामसेवकच्या चांगले चांगले पोस्ट आहेत. त्यानंतर फार्मसी ज्यांचं झाले त्यांच्या स्किलवरती शिक्षणावरती आधारित इतर काही चांगल्या पोस्ट असतात बघा. तर मला काय सांगायचं की जिल्हा परिषदेची जाहिरात ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक दिवाळी आहे. जवळजवळ 25 ते 28 पदे या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळे संवर्गाची पदे या ठिकाणी भरली जातात. आता त्यांनी 48 सांगितलेलं आहे, 48 संवर्गाची जर आली तर चांगलीच गोष्ट आहे, पण कमीत कमी 25 ते 28 पदे या ठिकाणी वेगवेगळ्या संवर्गाची भरलेले जातात. म्हणून मी म्हणतोय जिल्हा परिषदेची जाहिरात म्हणजे आपल्या स्पर्धा परीक्षा करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रकारची दिवाळी असते. खूप लोकांना या ठिकाणी रोजगार मिळतो, खूप सुवर्ण संधी असते आणि आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. पहिलं जिल्हा समिती नेमली जायची आणि त्याला अधिकार असायचे, त्यामुळं तसलं काय राहिलेलं नाही. आता बऱ्यापैकी ऑनलाईन परीक्षा झाल्यामुळं आता मागच्या वेळेस तर IBPS घेतली होती, एकदम क्लिअर भरती झाली, त्यामुळे ह्याच्यामध्ये काही गडबड गोंधळ होत नाही. पहिले दिवस गेले, आता चांगले दिवस या ठिकाणी आलेले आहेत. जर चुकून ही जर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे गेली तर अजूनही चांगले दिवस या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासाच्या तयारीत राहा. बघा, मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान.
चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान ह्या चार विषयामध्ये जो आउट ऑफ मार्क पाडेल त्या विद्यार्थी मित्राला सरकारी नोकरी मिळवणं काहीही अवघड नाही. लक्षात असू द्या, सुवर्णाक्षराने ह्या गोष्टी लिहून ठेवा, तुमच्या मनामध्ये कोरल्या जाव्यात. या चार गोष्टी ज्या ज्या परफेक्ट आहेत त्याला 100% सरकारी नोकरी या ठिकाणी मिळणार. बघा, तयारी करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत कायमस्वरूपी. तुमचं यश तुम्हाला लवकर भेटो, तुमच्या केलेल्या कष्टाला फळ लवकर भेटो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद. आता पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय काय देणार आहे, सगळ्या पोस्ट आणि पोस्टला असणारी जी काय पात्रता आहे ती पात्रता आणि अभ्यासक्रम कशा प्रकारे परीक्षा होते या गोष्टी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी उलगडून जातील, तुम्हाला सगळ्या गोष्टी अभ्यास करायलाही सोप्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, थांबतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये.